काही लोकांना वाटते की बाबावरची कविता असायला पाहिजे. आहे बाबावरची, पण आईवरचं प्रेम, आईवरचे संस्कार आपल्याला दिलेले असतात, त्याच्यामुळेच आपण लहानाचे मोठे झालेलो असतो. आणि त्याच धर्तीवरची एक मोठी कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे कशी विसरू मी आई. माझ्या काळजात नित्य असे नाम तुझे आई, माझ्या काळजात नित्य असे नाम तुझे आई, कशी विसरू मी आई तुझी सारी पुण्याई, कशी विसरू मी आई तुझी सारी पुण्याई. तुझ्या पुण्याईने मी ग झालो भाग्यवंत मोठा, नाही संसारात माझ्या कधी कशाचाही तोटा. आता आठवे गे रूप तुझे नित्य मज आई, कशी विसरू मी आई तुझी सारी पुण्याई, कशी विसरू मी आई तुझी सारी पुण्याई. साणपणी केल्या मी ग साऱ्या थोड्या फार खोड्या, पाण्यामध्ये जाऊन या साऱ्या खेळल्या ग होड्या. सारे अंग भिजताना मज पदरात घेई, कशी विसरू मी आई तुझी सारी पुण्याई, कशी विसरू मी आई तुझी सारी पुण्याई. शाळेमध्ये जाताना ग माझा हात तू धरिला, पाटीवर लिहिण्याचा मज हट तूच केला. शिकण्याची होती आस तुला मला की ग आई, कशी विसरू मी आई तुझी सारी पुण्याई, कशी विसरू मी आई तुझी सारी पुण्याई. शेवटी कसा विसरेन तुला जरी किती आला काळ, झालो असा मीच मोठा तुझा लाडका मी बाळ.
कसा विसरेन तुला जरी किती आला काळ, झालो असा मीच मोठा तुझा लाडका मी बाळ. सारे धाम मज आता दिसे तुझ्या की ग पायी, सारे धाम मज आता दिसे तुझ्या की ग पायी. कशी विसरू मी आई तुझी सारी ही पुण्याई, कशी विसरू मी आई तुझी सारी ही पुण्याई, कशी विसरू मी आई तुझी सारी ही पुण्याई. परत एकदा आपणा सर्वांचे मन.